नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आली सर्वात मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ होणार आणि कोणत्या जिल्ह्यापासून हे कर्ज माफ होणार आणि शेतकरी मित्रांनो, देवेंद्रजी फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये काय ते कर्जमाफीच्या संदर्भात काय म्हणाले ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जणू वर्षानुवर्ष जिव्हारी लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, महागाई, पावसाचं अनिश्चितचं रूप, पीक हानी, कर्जाचा बोजा आणि उत्पादन खर्चाचा डोंगर या सगळ्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारकडून आशेचे किरण दिसतोय. राज्य शासनाने दिलेलं 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचं <coughs> आश्वासन गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चेत आहे. अमरावतीमध्ये झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री, <coughs> उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्र्यांनी जाहीरपणे पुन्हा एकदा हा प्रश्न दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनात उभा राहिलेला धागा पुन्हा ताजा झालेला आहे. शेतकरी सांगतात, शेतकरी मित्रांनो, सरकार किती वेळा आश्वासन देते पण प्रत्यक्षात हातात काही येत नाही. तरी यावेळेस बोलणं थोडं गंभीर वाटतंय, कारण या कर्जमाफीसाठी विशेष अभ्यासगट समिती तयार करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याचे चान्सेस आहे. शेतकरी मित्रांनो, आठवड्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी आठवड्यात सुद्धा येऊ शकते किंवा त्याला एक महिना सुद्धा लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच दरम्यान एक महत्त्वाची हालचाल यवतमाळ जिल्ह्यात दिसली. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सरकार सहकारी बँकेने अचानक त्यांच्या सर्व ग्रामीण सोसायट्यांना सूचना दिल्या आणि कर्जदार शेतकऱ्यांची सविस्तर माहिती गोळा करण्याचे काम सुरू केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जमीनविषयक माहिती, घेतलेले कर्जाची माहिती, त्यानंतर आधार कार्ड, मोबाईल नंबर ही माहिती गोळा करणं म्हणजेच नेमकं पुढे काही ठोस पाऊल पडणार आहे असे शेतकऱ्यांना वाटत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे कर्जाची मोहीम आहे ते बँकांनी शेतकऱ्यांजवळून घेतलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, गावानुसार बसलेल्या शेतकऱ्यांमध्ये आता पुन्हा आशा जिवंत झाल्यासारखं दिसतात. एखाद्या शेतकऱ्याचा आवाज कानावर येतो, जून 2026 ला खरंच कर्जमाफी झाली तर आम्हाला पुन्हा उभं राहायला ध्येय मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आशा आहे की लवकरच कर्जमाफी होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, असा कर्जमाफीचा GR आणखी देवेंद्रजी फडणवीस यांनी काढलेला नाही. आणि एका भाषणामध्ये ते बोलताना त्यांनी स्वतः सांगितले की कर्जमाफी हे 2026 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये होणार अशी त्यांनी GR मध्ये लिहिलं नाही, पण एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जाचा ताण, पिकाची अनिश्चितता आणि वाढत्या खर्चाच्या कापीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी म्हणजे अक्षरशः जगण्याची दोरी आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे काय होणार या अहवालानंतरच स्पष्ट होईल, पण इतकं मात्र खरं आहे, कर्जमाफीची आशा सुद्धा एकदा शेतकऱ्यांना राज्यात जोराने फुललेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या GR मध्ये सांगितले की लवकर कर्जमाफी होणार, तो GR जर कर्जमाफी झाली तर जानेवारी महिन्यामध्येच नुकत्याच 8 ते 10 दिवसात किंवा पुढील 2 महिन्याने कर्जमाफी होण्याचे चान्सेस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.